नमस्कार. Abhiruchi Daalanमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. वृत्तबद्ध कविता, कला आणि शास्त्र हे पुस्तक सगळ्या मित्रमैत्रिणींना खूप आवडलं आणि वृत्तबद्ध कवितेचा अभ्यास करण्यासाठी त्याचा खूप छान उपयोग होतोय अशा अनेक प्रतिक्रिया त्या पुस्तकाच्या अनुषंगाने मिळाल्या. आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी मित्रमैत्रिणींचा असा एक आग्रह होता की मी आणि निलेश पंडितांनी मिळून एक यूट्यूब चॅनल सुरू करावं आणि आपण सगळ्यांनी मिळून वृत्तबद्ध कविता, शास्त्र, कला क ह्या सगळ्याचा या सगळ्यांवरती चर्चा करायची, अभ्यास करायचा आणि सगळं शास्त्र आणि कला समजून घ्यायची. तर आज मी पादाकुलक या वृत्तातली एक स्वरचित कविता सादर करणार आहे. पादाकुलक हे अगदी पहिल्यांदा सोपं वृत्त म्हणून मात्रावृत्तातलं शिकवलं जातं. पादाकुलक हे पद्मावर्तनी लयीतलं वृत्त आहे. पद्मावर्तनी म्हणजे आठ मात्रांच्या लयीचं जे आवर्तन असतं त्याला पद्मावर्तनी असं म्हणतात. आणि आठ अधिक आठ एकूण सोळा मात्रा असणारं हे पादाकुलक वृत्त आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीचं ह्यातलं उदाहरण म्हणजे हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. तर आता माझी कविता सादर करते. किती चकवले आयुष्याने आयुष्याच्या वाटांवरती, पाठपुरावा अजून करते धावत फिरते मागांवरती. किती चकवले आयुष्याने आयुष्याच्या वाटांवरती, पाठपुरावा अजून करते धावत फिरते मागांवरती. नसते काही तथ्य तरीही, नसते काही तथ्य तरीही, उगाच करते वणवण निव्वळ, वादळ वाटा ओळखण्याला गाठत जाते नवीन वादळ. नसते काही तथ्य तरीही, उगाच करते वणवण निव्वळ, वादळ वाटा ओळखण्याला गाठत जाते नवीन वादळ. दिशाहीन मोहिनीत रमते, दिशाहीन मोहिनीत रमते, नक्षत्रांच्या लिपीत फसते, लाटांच्या आवेगासरशी किनाऱ्यास येऊन धडकते.
भव्य दिव्य अन उदात्त काही मृगजळ फसव्या स्वप्नांवरती रात्रीच्या कडवट घोटाला रिचवत जाते घशाखालती. भव्य दिव्य अन उदात्त काही मृगजळ फसव्या स्वप्नांवरती रात्रीच्या कडवट घोटाला रिचवत जाते घशाखालती. अनुकंपा मग पहाटेतली, अनुकंपा मग पहाटेतली उगाच हळव्या कवेत घेते. क्षितिजपटावर पुन्हा एकदा ऋतुचक्राचे पान उलटते. क्षितिजपटावर पुन्हा एकदा ऋतुचक्राचे पान उलटते. खूप खूप धन्यवाद. ही कविता तुम्हाला कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. आणि काही शंका असतील, प्रश्न असतील, Abhiruchi Daalanकडून तुमच्या काही अपेक्षा असतील तर आम्हाला नक्की कळवा. आपण सगळे मिळून कविता ऐकूया, त्याचा थोडासा अभ्यास करूया, कलेचा, शास्त्राचा, सगळे मिळून जाणून घेऊया. खूप खूप धन्यवाद.